18व्या शतकातील एक शूर आणि पेशव्यांचे निष्ठावान सरदार आवजी कवडे यांचा जन्म नेमका कोठे व केव्हा झाला याची माहिती उपलब्ध नाही. मूळचे पंढरपूर जवळील गुरसाळे गावचे हे घराणे. त्याच घराण्यातील आवजी कवडे हे थोरले बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे आणि थोरले माधवराव पेशवे या तीन पेशव्यांच्या कार्यकाळात प्रामुख्याने ते, त्यांचा पुत्र महिपतराव कवडे व पुतण्या तुळाजी कवडे अशा तीन व्यक्तींचा उल्लेख मराठी कागदपत्रात सापडतो. याशिवाय खंडोजी कवडे हे सुद्धा चौथे नाव त्यात सापडते. अहमदनगर येथे देखील आवजी कवडे यांचा वाडा होता. याच गावात बाजीरावांनी 1626 साली मुक्काम केल्याचा उल्लेख आहे. यावरून आवजी कवडे व बाजीराव पेशवे यांची आधीपासूनच ओळख असावी असे दिसते. इसवी सन सन 1727च्या सुमारास निजामाच्या फौजा पुण्यावर चालून येत असताना आवजींनी औरंगाबाद येथे इतका धुमाकूळ घातला की निजामाच्या सरदारांना जुन्नर सोडून पुन्हा औरंगाबादकडे पळावे लागले होते. 1730 व 1731 हा काळ सेनापती आणि पेशव्यांच्या आपापसातील लढायांनी डागळला होता. याच काळात आवजी कवडे पेशव्यांच्या बाजूने सेनापती दाभाडेंविरुद्ध लढले होते. सन 1737 साली चिमाजी अप्पांनी उत्तर कोकणात पोर्तुगीजांविरुद्ध दंड थोपटले. 2 मे 1737 रोजी मराठ्यांनी तांदूळवाडी किल्ला जिंकून घेतला. त्यावेळी विठ्ठल विश्वनाथ यांच्यासोबत आवजी कवडे फौजेत होते. 20 मे 1737 रोजी मनोरच्या खाडीजवळ पोर्तुगीजांनी केलेला हल्ला आवजी कवडे व इतर सरदारांनी परतून लावला होता. खानदेशातील निजामाच्या प्रांतात त्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला होता. पुढे भोपाळच्या स्वारीत आवजी कवडे हे फौजानिशी बाजीरावांच्या सोबतीला होते. बाजीरावांनी निजामाला त्यावेळी भोपाळच्या कोटातच कोंडले होते. त्याचवेळी 27 डिसेंबर 1737 रोजी निजाम बाहेर तळावर आला, पण अचानकच दुसऱ्या दिवशी सकाळी तो त्यांच्या पाठोपाठ भोपाळला परतला. मात्र त्याचवेळी मराठ्यांच्या फौजेत आवजी कवडे व यशवंतराव पवार या दोघांनी निजामाच्या कोटात सरळ आत घुसून कापाकापी सुरू केली. हे पाहताच निजाम जागच्या जागी हादरला. अखेर 6 जानेवारी 1738 रोजी निजाम शरण आला व त्याने बाजीरावांशी तह केला. भोपाळच्या संग्रामानंतर छत्रपती शाहूंनी आवजी कवडेंना 25,000 रुपये बक्षीस व पालखीचा बहुमान दिला होता. भोपाळच्या स्वारीच्या वेळेस निजामाने कबूल केलेल्या माळव्याच्या संधा पदरात पाडून घेण्यासाठी नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत 1741 साली मल्हारराव होळकर व राणोजी शिंदे, गोविंद हरी व आवजी कवडे या मातब्बर मंडळींनी उत्तरेत स्वारी केली. एकदा तर त्यांनी चक्क छत्रपती शाहू महाराजांच्या नातेवाईकांचीच धुळदाण उडवली होती. हा प्रकार शाहू महाराजांना बिलकुल आवडला नव्हता आणि त्यांनी दरबारातच त्यांच्यावर राग व्यक्त केला होता. आवजी कवडे धुमाकूळ घालतो, तो ऐकत नाही अशा तक्रारी बऱ्याचदा त्यांच्याविषयी झालेल्या दिसतात. परंतु बाजीराव व चिमाजी अप्पा यापैकी कोणीही आवजीच्या कामात कधी खोडा घातला नाही.
नागपूरकर रघुजी भोसलेंनी मात्र आवजी कवडेंना एकदा चांगलाच हात दाखवल्याचे उदाहरण 1739मध्ये दिसून येते. इतके असूनही कोणाचेही संकट आले म्हणजे सर्वात आधी आवजी कवडेंची आठवण सर्वांनाच यायची. आपली दृष्टी स्वामींच्या चरणाविरहित आणखी स्थळे नाहीत असा भाव आवजी कवडेंतर्फे चिमाजी आप्पांनी लिहिलेल्या एका पत्रात व्यक्त होतो. बाजीराव पेशव्यांची घोडदळावर भिस्त असणारी वेगवान बेधडक युद्ध पद्धती पाहता त्यांनी त्यांच्याकडे आवजी कवड्यांसारखे सरदार का बाळगले असावेत याचे कारण आपल्याला समजते. कुरकुमची फिरंगाई देवी हे पेशवे घराण्याचे मोठे श्रद्धास्थान. आवजी कवडेंचा सुपुत्र महिपतराव कवडे यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. याच महिपतरावांनी पंढरपूरला विठ्ठल मंदिराच्या दक्षिण बाजूस लक्ष्मीचे मंदिर उभारले. पेशव्यांच्या मातब्बर सरदारांपैकी आवजी कवडे हे नाव इतिहासात थोडेसे लांबच राहिलेले जाणवते. वरील लिखाणाचा संदर्भ मराठा रियासत खंड क्रमांक 3 व पेशवे दप्तरातील निवडलेले कागद यातून घेतलेला आहे. धन्यवाद.